नमस्कार. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. 14वा मनाचे श्लोक, मनाचा श्लोक समजा तुम्ही म्हणू शकता. आपल्या प्रत्येक मनाला, प्रत्येक जीवाच्या मनाला, वैश्विक मनाला, पूर्ण अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या मनाला, रामाला समर्थ रामदास प्रार्थना करतायत आणि हे प्रत्येक जीवाला समजावून सांगतायत. या पूर्ण मनाच्या श्लोकांमध्ये विविध स्तरावर मनाची प्रार्थना केलेली आहे. ठीक आहे, समर्थांनी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, म्हणजे जो जीव असतो त्याला मागच्या कर्मामुळे, कर्म आणि योग, त्याचा योग म्हणजे युज युंजती योगा, खरं पाहिलं तर आपल्याला माहिती आहे की आपला जीव परमात्म्यात विलीन झाला तर आपण योगी झालो. आणि कर्माच्या योगाने, कर्म जे आपण केलं, मग कर्मविपाकाच्या सिद्धांताने आपल्याला कोणता तरी जन्म मिळतो. 84 लक्ष योनींपैकी एक समजा. मग त्यात गाय आली, हत्ती आला, वाघ आला, जो पण असेल, किंवा अजून एक छोटीशी मुंगी असेल, काय पण एखादं सुंदर फूल असेल, समजा की गुलाबाचं फूल आहे, मोगऱ्याचं फूल आहे, असं विविध प्रकारे आपला जन्म होऊ शकतो. जनी जन्म झाला. आणि समजा आपण मानवी जन्मात आलो तर आपण आपल्या कर्मानुसार कोणत्या तरी एखाद्या कुटुंबात आपण जन्म घेतो. मग लोक म्हणतात की श्रीमंतच कसा झाला, गरीबच कसा झाला, वगैरे वगैरे. त्या विविध प्रकारचे जे असतात ना गोष्टी, त्याच्यात आपल्याला पडायचं नाही आहे. आता जन्माला आलो आपण, सत्कारणी लावायचं आपल्याला, ठीक आहे. आणि कुणाला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी आपण पूर्ण जनसमाजाकरता प्रश्न उचलायचे आणि आपण पूर्ण जनसामान्याचं कसं भलं होईल आहे त्याकरता बघायचं, त्यात ज्यात आपलं पण भलं आणि सगळ्या जगांचं पण भलं आहे, जगाचं. परी शेवटी काळमुखी निमाला. आता बघा, कोणी जन्माला आलं त्याला आपण मागच्याच बघितलं की जन्माला आला आणि मरणार आहे, तर त्यात तेवढा आपल्याला टाईम स्पॅन दिलेला आहे, त्याच्यात आपल्याला सगळं चांगलं करायचं. परी शेवटी काळमुखी निमाला, की शेवटी आपण काळाच्या मुखातच जाणार आहोत. आपण बघा 11व्या अध्यायामध्ये बघितलेलं आहे की कित्येक जणांनी तुम्ही गीता वाचली असेल, तुम्ही महाभारत बघितलं असेल, सगळ्यांनाच माहीत असतं ते की 11 अध्यायात की असं त्या काळाने कसं तोंड उघडलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये सगळं चाललं आहे आणि तो कित्येक भगवंत कित्येक अशा आकाशगंगा चावून चावून खातोय वगैरे असं काही काही त्यात दाखवलं होतं.
तर ठीक आहे. महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. महान, थोर, श्रीमंत, गरीब, इवन जसे रामकृष्णही आले गेले, त्याविण का जगत थांबले, म्हणजे ती पण कविता आपल्याला माहिती आहे. जन पळभर म्हणतील हाय हाय की. आणि समर्थांचा जो समास आहे ना की त्यात म्हणजे आपण काय म्हणू शकतो की मृत्यू प्रत्येकाला येतो. मृत्यूनं म्हणे राजा, मृत्यूनं म्हणे रंक, मृत्यूनं म्हणे श्रीमंत, मृत्यूनं म्हणे साधू संत, मृत्यूनं म्हणे देव, मृत्यूनं म्हणे अवतार वगैरे सगळेच्या सगळे. जो जन्माला आला आहे, ज्याला देह आहे तो मरणारच आहे, म्हणजे त्याचा देह जाणार, आत्मा मरा वगैरे सगळ्यांना माहिती आहे. किती एकते जन्मले आणि मेले, कित्येक असे आले आणि गेले. माझ्यासारखे, तुमच्यासारखे इतके मोठे छोटे जे काय असतील, अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत श्रीमंत, अत्यंत पॉवरफुल, अत्यंत गरीब, अत्यंत चांगले, अत्यंत वाईट, सगळ्या एक्स्ट्रीम गोष्टी तुम्ही घ्या, साध्या पण गोष्टी घ्या, कित्येक लोक, कित्येक जीव इथे आले आणि गेले. आणि केवळ याच विश्वात नाही, इतर विश्वांमध्ये पण. ठीक आहे, म्हणजे किती एक ते जन्मले आणि मेले. कित्येक पृथ्व्या पण झालेल्या आहेत, की त्या पृथ्व्या पण गेलेल्या आहेत. पृथ्वी इन the sense की पृथ्वीसारखे कित्येक ग्रह आहेत की जिथे लोक जन्मले आणि ते पण मेले आणि तो ग्रह पण <laughs> दिसेना झाला, तो पण मेला समजा. कित्येक असे आकाशगंगा जन्मले आणि त्यात त्यांनी त्या परमात्म्याने चावून चावून त्यांना नष्ट केलेलं आहे. याच्यात बऱ्याचशा गोष्टी येतात. याबद्दल समर्थांनी बऱ्याच समासांमध्ये विचार केलेला आहे. 11व्या अध्यायात ज्ञानेश्वर महाराजांनी पण यावर विचार केलेला आहे. ठीक आहे. तर आणि मग ते तुम्ही डायलॉग बजी ऐकता, अरे शरीर को मृत्यू आहे वगैरे, ते तुम्ही बघा. म्हणजे ते आपण सामान्य लोक आहे, आपण डायलॉग बाजी करणारे लोक थोडंच आहे. आपण इतकं सिम्पल लाईफ आहे की बस समर्थांनी सांगितलेलं आहे, त्यावर विचार केला, चिंतन केलं खोलात आणि ते आपल्या आचरणात आणलं, संपलं. बस एवढं सुंदर जीवन आहे बघा, किती सिम्पल आहे बघा. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखीने माला. आता जन्म झाला तर प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, श्वासागणिक कसं आपण भगवंताला समर्पित व्हायचं आणि काळमुखी निवाला काळ आपल्याला घेऊन जाणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला आत्मज्ञान मिळवायचं आहे, रामाशी एकरूप व्हायचं आहे, रामाबरोबर राहायचं आहे, जे काय आपण बोलायचं ते बोला, कैवल्य प्राप्ती करायची आहे. महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. आणि खरं पाहिलं ते आहेच आहे. काय आहे की मृत्यू नक्की आहे, तसंच आपली नित्यमुक्त आपण आहेच, आपल्याला फक्त जाणून घ्यायचं आहे. महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. असे कित्येक महान लोक आहेत, थोर लोक झाले, ठीक आहे, ते फार थोर होते, हो ठीक आहे, आपल्यालाही थोर व्हायचं आहे मनातून. आमचे सद्गुरू स्वामीजी म्हणायचे की लोकांच्या मनात नाही, स्वतःच्या मनात पहिले राज्य निर्माण करा, रामराज्य. मागच्या श्लोकात आपण बघितलंच की तुमच्या मनात रामराज्य आहे की रावण राज्य आहे. रोजच दिवाळी असते, रोजच दसरा असतो, रोजच सगळे सण असतात. प्रत्येक गोष्टीचा जेव्हा बिझनेस होतो त्यावेळेला ते म्हणायचे, अहो सदाशिव पेठमध्ये 4 मजली त्यांनी स्पीकर लावले होते, तर त्या पेरुगेट चौकातल्या गणपतीचा आवाज तो सदाशिव पेठपर्यंत जायचा, त्यांना झोप नाही यायची. म्हणजे गणपती सुरू कशा करता गेला आणि आपण त्याचं कसं <laughs> गडबड करून टाकले यावर स्वामीजी म्हणत होते. आता हे मागे बघा, गणपतीची हरतालिकेची सुरुवात, हे डेकोरेशन सुरू आहे. महाथोर ते मृत्यूपंथाची गेले. असे कित्येक चांगले चांगले लोक आले, त्यांनी चांगल्या चांगल्या गोष्टी केल्या आणि ते मृत्यूपंथालाच गेले. किती एक ते जन्मले आणि मेले. कित्येक लोक आहेत की ते जन्मले आणि मेले. या ओळीमध्ये 2-4 अर्थ निघतात की कित्येक लोक आले आणि असंच काहीतरी जीवन जगले आणि गेले. दुसरं एक आहे की किती एक ते जन्मले, जे महान थोर होते त्यांनी काय खूप सत्कार्य केलं, ते पण गेले. <clears throat> किती एक ते रावणासारखे आले समजा, अजून कदाचित असे कित्येक राक्षस असतील की ज्यांचे नावंसुद्धा माहीत नाही आपल्याला. कित्येक थोर पुरुष असतील, इव्हन पॉझिटिव्ह साईडला त्यांचे नावंसुद्धा माहीत नाही आपल्याला. ते जन्मले, चांगलं काम करून गेले, काही वाईट काम करून गेलं, काही कसं तरी जगले, पण ते सगळे मृत्यूपंथाला गेले. तर आपण जन्माला आलेलो आहोत सगळेच्या सगळे लोक, तर आपण आपल्या मनात रामराज्य करून सुंदर जीवन जगून का नाही 24 तास चांगलं जीवन जगून का नाही आपण मरावं, असं ते प्रश्न विचारायचे. आणि असं म्हणजे कोणावर जोर जबरदस्ती त्यांनी कधीच केली नाही, काहीच जबरदस्ती नाही. हे असं असं आहे, हे तुम्ही हे करा, हे म्हणजे जसं समर्थांचा रोखठोक परमार्थ आहे. एकदा तुम्हाला असं म्हणायचं आहे का, असंच म्हणजे प्रवचन वगैरे झालं, नंतर सगळे घरी जायला लागले, तेव्हा एक जण व्यक्ती म्हणाली, तुम्हाला असं म्हणायचं आहे की परमार्थ म्हणजे बाप दगो नाही तर श्राद्ध दगो. हो बरोबर, तेच सांगतोय, पण चांगल्या शब्दांमध्ये सांगतोय असं. म्हणजे स्वामीजींच्या तिथली एक व्यक्ती म्हणाली, नाही बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे म्हणाले. हे बघ, एक तर तू चांगला वाग, रामासारखा वाग, रामनाम घे, रोकडा परमार्थ कर, रोकडा साक्षात्कार कर स्वतःच्या जीवनामध्ये, <laughs> नाहीतर सगळं मनोराज्यच आहे ना.
नास्तिक लोकांकरता काय हे सगळं थोटांड आहे. कम्युनिस्ट लोक म्हणतात ना की धर्म ही अफूची गोळी आहे, काही देवही नाही आहे. तर ठीक आहे, आमचा परमार्थ त्यांच्या दृष्टीने पण परफेक्ट आहे असं स्वामीजी म्हणायचे की बघा की आपण असं वागणं बोलणं चांगलं चांगलं ठेवलं तर त्यात आस्तिक असो की नास्तिक असो, इथला असो तिथला असो, कोणत्याही स्तरावरचा असो, कोणत्याही फील्डमधला असो, त्याला हा परमार्थ जमायलाही पाहिजे, जगताही यायला पाहिजे. आणि आपण जगतो आहे ते पण त्याला कळलं तर ठीक, नाही कळलं तर नाही ठीक, पण आपण आपल्याशी मात्र प्रामाणिक राहायचं. 24 तास 7 दिवस प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने रामाकरताच आपण जगणार आहोत, मरणार आहोत. कोणी आता आपण रामाकरता म्हणतो, कोणी कृष्णाकरता म्हणेल, कोणी देवीकरता म्हणेल, कोणी अल्ला मिया म्हणेल, कोणी जीसस क्राईस्ट म्हणेल, कोणी झारासूत्र म्हणेल, कोणी गुरु केले, गुरु गोविंद साहेब, कोण ज्यांचे त्यांचे जे गुरु असतील त्यांचे जे काय असेल, हे की नाही. इतकं सिम्पल आहे. म्हणजे खरं तर म्हणजे बरेचदा असं म्हणायचे की देवाचं नाव घेणं सोपं आहे, आपण सरळ मार्गावर असलो तर. व्यवहार वगैरे या व्यवहारात हे लोक आपण फेल होऊ शकू म्हणे, कारण की त्याच्यात फेल होणं पास होणं काय काय सुरू असतं. रामनाम घेण्यामध्ये काय काय फेल्युअर आहे, काय नाही. आपण कोणत्याही स्थळी जळी स्थळी काष्टी पाषाण कुठे गेलो ते रामनाम तर आपलं सुरू राहू शकतं, आहे की नाही. इतकं सिम्पल लाईफ आहे. असं सिम्पल जगून शेवटी सगळेजण जाणार आहेत. चला आपण असं 24 तास सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. आपल्या मनात तर रामराज्य करूया, पण इतरत्र सगळ्या ठिकाणी पण रामराज्य यावं याच्याकरता पण प्रयत्न करूया. ठीक आहे, पुन्हा एकदा बघूया. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला, महाथोर ते मृत्यू पंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. चला आपण सुंदर जीवन जगूया, मनात सर्वत्र रामराज्य आणण्याचा प्रयत्न करूया, प्रत्येक व्यक्ती प्रत्येक शक्तीने, या पूर्ण विश्वात परविश्वात सर्वकडे सर्वीकडे जिथे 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 मानव जाईल तिथे. धन्यवाद.